नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी.
मग त्याच्यानंतर त्याले रस्त्यावरून गेले नाही पाहिजे म्हणून एवढ्या अनुकुचीदार सुया रस्त्यावर टोचून ठेवल्या. हा, त्याले आतंकवादी म्हणे, खलिस्तानी म्हणे. अरे, बुढी तिथं आंदोलनात सहभागी झाली, जिचं वय 78-80 वर्ष आहे, तिले हे खलिस्तानी म्हणे. साले इतके बदमाश आहे. आणि त्या शिकायसोबत पंगा घेतला, ते शीख वय उरून पुरले. वर्षभर आंदोलन केलं आणि शेतकऱ्याविरोधातले तीन कायदे या सरकारले माघार घ्यायला लागले. असे सरकार वर्षभर आंदोलन चाललं भारताच्या इतिहासात, तरी यायले लाज येत नाही. आणि वरून म्हणते 56 इंच सीमा आहे. मग 56 इंच सीमा आहे, त्या शिकायसोबत पंगा गेला तर त्या पंजाबमध्ये जाताना उड्डाण पुलावून फाटे तक पळत यायला लागते. आणि ते 300 कोटीची बुलेट प्रूफ गाडी होती त्याच्यापाशी, ज्याच्यातून बंदुकीची गोळी जात नाही, तरी भेव पहा किती आहे 56 इंची सीमेवाल्याचं. कायलेच लोकांच्या, जाऊ दे आता, बोललोच तो.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.